बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय खरं सांगू मलाही खावीशी वाटतेय <laughs> <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी वाढत्या घरफोडी आणि चोरीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर विशेष पोलीस निरीक्षक सुनील फुलारी आणि एस पी महेंद्रे पंडित यांनी गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना केल्या होत्या या पार्श्वभूमीवर या वर्षीची सगळ्यात मोठी कारवाई करण्यास गुन्हे अन्वंशक शाखेला यश आले यामध्ये सलीम मोहम्मद शेख जावेद मोहम्मद शेख दोघेही राहणार गंधारपाले साहिल नगर तालुका महाड तर तोफीद मोहम्मद शेख राहणार आरके नगर कोल्हापूर अशा तिघांना ताब्यात घेऊन चौकशी केल्या असता त्यांनी एकूण बत्तीस घरफोडी केल्याचं कबूल केलंय त्यांच्याकडून एकूण एकसष्ट तोळे आठ ग्रॅम सोन्याचे दागिने चार किलो सातशे सत्त्याऐंशी ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने घरफोडी करण्यास वापरलेली तीन वाहने आणि हत्यारे असा एकूण सदुसष्ट लाख अठ्ठेचाळीस हजार एकशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय यासंदर्भाची माहिती विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आज कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाचे स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखाचे पोलीस निरीक्षक आणि त्यांच्या पथकाने चांगली कामगिरी केलेली आहे घरफोडी आणि चोरी या सदरांतर्गत जे गुन्हे दाखल झाले होते त्यांचं त्यांनी मागील एक महिन्यापासून मागोवा घेतला तपासासाठी कौशल्य वापरले आणि चिकाटीने काम केल्यामुळे एकूण तेहतीस गुन्हे वरतीच आलेले आहेत घरफोडी आणि चोरीचे मागील हे साधारणतः वीस बावीस ते वीस पंचवीस या कालावधीतील हे गुन्हे आहेत यामध्ये तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे ते सक्रिय गुन्हेगार आहेत आणि ते साधारण कोकण कोल्हापूर आणि शेजारील कर्नाटक बेळगावचा भाग या परिसरात चोरी करत असतात विशेषतः रात्रोच्या घरपोडी करणे हे त्यांचा सराईत हातखंड आहे त्याच्यातला एकजण वाहन चोरीसुद्धा करतो या सगळ्या प्रक्रियेमध्ये या तेहतीस गुन्ह्यांमध्ये एकूण साधारण साठ सत्तर लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये सोने चांदीचे दागिने आहेत आम्ही सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की त्यांचे जे काही दागिने आहेत आणि या तेहतीस गुन्ह्यांमध्ये आम्ही यादी प्रसिद्ध केलेली आहे त्याच्यामध्ये त्यांचा मुद्देमाल सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्वरित परत करण्यात येईल जिल्हा पोलिस दलाचे आणि साधारण महाराष्ट्र पोलिस दलामध्ये संपत्तीविषयक गुन्हे ओळखी आणणे आणि रिकवरी जास्तीत जास्त करणे याची सध्या मोहीम चालू आहे आणि अंतर्गत हे यश मिळालं त्याबद्दल मी त्या ता स्थानिक गुन्हा अन्वेषण टीमचे पी आय त्यांच्या पूर्ण चमूचं कौतुक करतो आणि अभिनंदन करतो